नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. जुलैमध्ये मिळणार आनंदाची बातमी, शेवटचा चान्स 7व्या वेतन आयोगाखाली, तर अनेक कर्मचाऱ्यांचे या निर्णयाकडे लक्ष. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी येत्या महिन्यात मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. 2025मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी ही आनंददायी बातमी असणार आहे. जुलैपासून महागाई भत्त्यामध्ये वाढ होणार असून ही वाढ आता 7व्या वेतन आयोगाअंतर्गत शेवटची वाढ ठरणार आहे. सध्याच्या महागाई दर आणि इंडेक्सवरून पाहता यावेळेस 3%पर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आता DA सुमारे 58%च्या वर पोहोचू शकतो. सध्या कर्मचारी 55% महागाई भत्ता घेत आहेत. जानेवारी जून 2025साठी सरकारने 2% वाढ जाहीर केली होती, परंतु आता 7व्या वेतन आयोगाचा कार्यकाळ हा 31 डिसेंबर 2025 रोजी संपत असल्याने DAची अंतिम वाढ ठरणार आहे. पुढील वेतन सुधारणा आता नवीन वेतन आयोगानुसार होणार असल्याची माहिती समोर येत आहे. AICPI IWच्या इंडेक्समध्ये सातत्याने वाढ होत असल्यामुळे या वाढीमुळे आता जुलैपासून DAमध्ये 3%पर्यंत वाढीची शक्यताही वर्तविली जात आहे. आता मे आणि जूनचे आकडे येणे बाकी आहे आणि त्यानंतर सरकार अंतिम निर्णय घेईल असेही बोलले जात आहे. होणारी महागाई भत्त्याची वाढ ही जुलैपासून लागू होत असली तरी त्याची अधिकृत घोषणा मात्र ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये किंवा दिवाळीच्या आसपास होणे अपेक्षित आहे. यावेळेसच्या भत्त्यामध्ये होणारा बदल हा विशेष असणार आहे, कारण 7व्या वेतन आयोगाचा अंतिम महागाई भत्ता वाढ असल्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे लक्ष मात्र आता या निर्णयाकडे लागलेले आहे.